C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सिद्धी घाडगेची गगन भरारी, फ्लाईंग ऑफिसर म्हणून निवड. सिद्धीचं यश तरुणांना प्रेरणादायी. गुणवत्ता यादीत देशात तिसरा क्रमांक. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर कोणतंही यश मिळवणं अवघड नसतं. बारामतीच्या सिद्धी घाडगे हिनं हे सिद्ध करून दाखवलंय. आपल्या पहिल्याच प्रयत्नात कोणत्याही कोचिंग क्लासेसशिवाय तिनं गगन भरारी घेतली. भारतीय वायुसेना दलात फ्लाईंग ऑफिसर म्हणून तिची नुकतीच निवड झाली. देशातून पाच विद्यार्थ्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली. तिसऱ्या क्रमांकावर सिद्धीनं हे यश मिळवलं आहे. Air Force Common Entrance Test आणि एअरफोर्स सिलेक्शन बोर्ड यांच्या लेखी परीक्षा, मुलाखतीत चमकदार कामगिरी करून भारतातून गुणवत्ता यादीत तिसरं स्थान तिनं पटकावलं. शाळेत असताना उत्कृष्ट खेळाडू म्हणून सलग तीन वर्ष तिला गौरवण्यात आलंय. सहशालेय उपक्रमात ती सतत सहभाग घेतल्यानं तिच्या नेतृत्व गुणांचा विकास झाल्याचं तिच्या आई वडिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलं. फ्लाईंग ऑफिसर हे भारतीय वायुसेना दलातील एक महत्त्वाचं पद आहे. सिद्धी घाडगे हिची या पदावर नियुक्ती झाल्यानं बारामतीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. तिच्या या यशामुळे कुटुंबासह बारामतीत आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. आपल्या यशाचं श्रेय तिनं आपल्या आई वडील आणि प्रियजनांना दिलेलं आहे. लहानपणापासूनच माझ्या आई वडिलांनी मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केलाय. त्यांच्याकडून नकार हा मला कधी ऐकायला मिळालाच नाही. त्यांची सकारात्मकता माझ्या यशाचं गमक असल्याचं सिद्धीनं स्पष्ट केलंय. पुण्याच्या मॉडर्न कॉलेज इथून सिद्धी सध्या एम एस सी करत आहे. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास असेल तर यश नक्की मिळतं. Try try but don't cry असा संदेश सिद्धीनं दैनिक पुढारी न्यूजशी बोलताना तरुणांना दिला. वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी सिद्धीनं मिळवलेलं यश तरुणांना नक्कीच प्रेरणादायी ठरत आहे. मिरज शहर प्रतिनिधी इम्रान मुल्ला.